नवापूर येथील ग्रामरोजगार सेवक संघटनेने विविध मागण्यांसाठी आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. यावेळी सेवकांनी मागण्या मान्य न झाल्यास दहा सप्टेंबरपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार ग्रामरोजगार सहाय्यकांना मासिक मानधन देण्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा गाजावाजा करत संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामसेवकांचा मेळावा घेत आदेश पारित केला होता.
हा कार्यक्रम आम्ही आखला आणि बघतो, करतो, पाहतो, नियम बघतो हे आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. आमचे निर्णय लाल फितीत अडकळत नाहीत, रेंगाळत नाहीत. सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आमच्याकडे नाही. त्यामुळे निर्णय घेतला, घोषणा केली, मग हवेत विरली, प्रिंटिंग मिस्टेक झाली, असं पण आमच्याकडे नाही. जे बोलतो ते करतो, जे होणार आहे तेच बोलतो. बाळासाहेब सांगायचे की निर्णय घेताना, शब्द देताना एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा विचार करा, पण एकदा निर्णय घेतला की मागं फिरायचं नाही. आणि
मात्र आज अकरा महिन्याचा म्हणजे जवळजवळ वर्षभराचा कालावधी होऊनही शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने या प्रमुख मागण्यांसाठी ग्रामरोजगार सेवक संघटनेने हे आंदोलन पुकारले आहे. निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष उपेंद्र वसवे, भोंडूदास गावित, लालसिंग गावित यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यांच्या सह्या आहेत. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा ग्राम रोजगार सेवक संघटनेने व्यक्त केली आहे.